नमस्कार, आज आपण आलो आहे पारगाव शिंगवे हा नगरकोट पाहण्यासाठी. या ठिकाणी असणारा हा आहे अतिशय सुंदर आणि भव्य त्या काळी असणार, परंतु सध्या याचे थोडे अवशेष शिल्लक आहेत व आपण आता जाऊन पाहू. व याच्या बाजूला एक, दोन आणि या बाजूला एक अशा तीन विरगळ पाहायला भेटत आहेत. एकदा या बुरुजावर जाऊन पाहू. ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. हा एक बुरुज आहे, दोन बुरुज आहे तिथं. गावामध्ये आल्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे, त्याच्या बाजूला हे दोन बुरुज पाहायला भेटतात. PDCC bank आहे, त्याच्याजवळच हे बुरुज पाहायला भेटतात. दोन्ही नगरकोट दोन्ही बाजूनी आपणाला वर जाता येते. हाही याही बुरुजावर जाता येते वरती व याही बुरुजावर जाता येते. तसेच या ठिकाणी पाहिलं तर एक आपणाला अशी या ठिकाणी एक चुन्याचा घाण्याचा दगड पाहायला भेटतो. पारगाव शिंगवे गावामध्ये आपण पोचून गेलो. इथून जवळच आपला नगरकोट आहे, मुक्तादेवी मंदिर तसेच PDCC bank याच्याजवळ हे दोन बुरुज आहेत. असे आपण आता बुरुजावर जाऊ व बुरुजाच्या वरून सुद्धा आपण पाहू. या ठिकाणी थोडंसं जरा रिस्की आहे, सावध या. हे पाहू शकतो, तो एक बुरुज आणि हा एक बुरुज, दोन्ही बुरुजांवर व्यवस्थित जाता येतं. आणि या ठिकाणी एक मंदिर आहे, मुक्तादेवी मंदिर. पाठीमागच्या बाजूसुद्धा मंदिर आहेत, तेही पाहू सर्व आपण. असा बुरुज इथला पाहू शकतोय, तो एक बुरुज आहे आणि मी आता उभा आहे तो एक बुरुज. असे दोन बुरुज पाहायला भेटतात इथं. बघा, हा एक बुरुज आहे, हा एक बुरुज आहे आणि या बाजूला असणारा हा बुरुज आहे. दोन बुरुज आहे तिथं बघा. आणि तो एक बुरुज.
या ठिकाणी असणारा हा आहे अतिशय सुंदर आणि भव्य त्या काळी असणार, परंतु सध्या याचे थोडे अवशेष शिल्लक आहेत व आपण आता जाऊन पाहू. व याच्या बाजूला एक, दोन आणि या बाजूला एक अशा तीन विरगळ पाहायला भेटत आहेत. एकदा या बुरुजावर जाऊन पाहू. ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. हा एक बुरुज आहे, दोन बुरुज आहे तिथं. Pune गावातील हनुमानरायाचं मंदिर आहे. हनुमान चालीसा. आता मागून राऊंड मारू एक. व्यवस्थित. आता आपण या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊ. आता या मंदिरामध्ये जाऊ आपण. अरे मंदिरमध्ये बाहेरून दर्शन घेऊ. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे.
4-4 महिन्याची फीस एकाच वेळी भरावी लागायची. घरात किराणा भरायची वेळ आणि फीस भरायची वेळ एकदाच यायची. कधी कधी घरामध्ये किराणा सुद्धा नसायचा. कधी चटणी.
हे एक मंदिर आहे इथं, मुक्तादेवी शिलालेख दिसतो इथं.
चला, मंचरहून भीमाशंकर साखर कारखान्याकडे जाताना वाटेत 15 किलोमीटर अंतरावर घोड नदीच्या काठावर पारगाव शिंगवे नावाचे गाव आहे. या गावाचा येथे उल्लेख करण्याचा महत्त्वाचे कारण म्हणजे या गावची वेस. दोन बुरुजात असलेली ही वेस कधीकाळी पारगाव शिंगवे गाव नगरकोटाच्या तटबंदीत वसल्याचे दर्शवते. काळाच्या ओघात या गावाभोवती असलेली तटबंदी पूर्ण नष्ट झाली असली तरी तटबंदीतील दरवाजा शेजारी असणारे दोन बुरुज आजही ठाम उभे आहेत. या दोन बुरुजात असणारा दरवाजा गावचा रस्ता बनवताना पाडला गेला. दुर्लक्षामुळे या दोन्ही बुरुजाची देखील आता पडझड झाली आहे. या दोन्ही बुरुजांना लागून एक विरगळ व एक धनुगळ ठेवलेले आहे. पारगाव शिंगवे नगरकोट पाहण्यासाठी आपणाला 5 मिनिटाची वेळ पुरेशी होते. गावचा इतिहास तेथील स्थानिकांना देखील एवढा जास्त माहीत नाही. पारगाव शिंगवे गावापासून 2.5 किलोमीटर अंतरावर शिंगवे पारगाव नावाचे दुसरे गाव असून या दोन्ही गावातील साम्य लक्षात ठेवूनच आपण या नगरकोटाला भेट द्यावी. आपण पुण्याहून निघून सकाळी शेळपिंपळगाव यातील नगरकोट करू शकतो. तो पाहून झाल्यानंतर खरपुडी खुर्द या गावातील आपण खंडोबा मंदिर पहा, तिथं नगरकोट आहे. ते पाहून झाल्यानंतर आपण jarewadi या गावामध्ये येऊन तिथला दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह पहा. तसेच ढोरेवाडी या गावामध्ये गावाच्या पुढं एक लेणं आहे, तेही पाहू शकतो. तसेच वाफगावचा किल्ला तो पाहून झाल्यानंतर धामणी या गावामध्ये खंडोबा मंदिर आहे, ते पाहून झाल्यानंतर हा पारगाव शिंगवेचा नगरकोट करा. तसेच थोडं पुढे गेल्यानंतर लौकी या गावामध्ये एक आपणाला पाण्याचं टाका आहे, छोट्याशा टेकडीवर आहे लौकी गावामध्ये, तेही करू शकतो. तसेच मंचर गावामधील प्राचीन बारव पाहू शकतो. त्या ठिकाणी शिलालेखसुद्धा आहे त्या बारवमध्ये व त्याच्याच बाजूला तपनेश्वर महादेव मंदिर आहे भीमाशंकर रोडला, तेही पाहू शकतो. ते पाहून झाल्यानंतर अवसरी खुर्द गावामध्ये नगरकोट आहे, तोही पाहू शकतो. व पुढं आपण चाकण या ठिकाणी आल्यानंतर चाकणचा भुईकोट किल्ला आणि चक्रेश्वर महादेव मंदिर हे पाहू शकतो. तसेच आळंदीमध्ये श्री क्षेत्र आळंदी व आळंदीमध्ये एक गडी आहे. असे सर्व आपण एका दिवसामध्ये करू शकतो. फक्त यासाठी वेळेचे नियोजन करणे महत्त्वाचे आहे. असा हा ऐतिहासिक ठेवा आपण एका दिवसामध्ये पाहू शकतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.